नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या swami realization चॅनलवरती स्वागत आहे. तेरा तारखेला होळी आहे, म्हणजे होलिका दहन है ना. होलिका दहन नंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असतं. मग खूप जण विचारत राहतात, लगातार घरामध्ये बिमारी आहे, निगेटिव्हिटी आहे, या मनाला भास होतात की इथे वाईट शक्तीचा वास आहे का, मग काय करायला पाहिजे. होली धुली म्हणजे होळी आणि त्याच्यानंतर धुलिवंदन येतं, पण आधीच्या दिवशी सर्व नाश होतो है ना. आपण होलिका दहन करत आहे है ना, त्याच्यामध्ये आहुती देत आहे, अन्न म्हणजे जो आपण नैवेद्य बनवतो ईश्वराला तो पण त्याच्यामध्ये आपण आहुतीमध्ये टाकत आहे, कारण आपण म्हणत आहे सगळीकडे आपल्याला शांती पाहिजे. मग आपण असं काय करायला पाहिजे की आपल्या घरामधले सगळे प्रॉब्लेम दूर होतील. जर कोणी बीमार पेशंट असेल, घरामध्ये निगेटिव्हिटीचा वास आहे, आजूबाजूला वाटतं की भूतबाधाची भीती आहे, खूप जण म्हणतात की ताई आम्हाला काहीतरी दिसतं, निगेटिव्हिटी आहे, तर मी नेहमी सांगत असते जर पॉझिटिव्हिटी आहे तर निगेटिव्हिटी पण असतं, ईश्वर आहे तर राक्षससुद्धा आहे. आता काही लोकांवर डिपेंड असतं, काही मानतात काही मानत नाही, हा आपापला स्वतःचा वैयक्तिक प्रश्न असतो. मग आता आपण काय करायला पाहिजे, होलिका म्हणजे दहनच्या दिवशी रात्री आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, ठीक आहे, ताजं चांगलं नारळ घ्यायचं. जो कोणी पेशंट असेल त्यांनी स्वतःच्या अंगावरती संध्याकाळी ते नारळ घेऊन अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलटी घड्याळ सात वेळा फिरवायचं आहे. मनामध्ये अशी हिलिंग पॉवर ठेवायची आहे की माझी सगळी काही बिमारी सगळं काही या होलिका दहनमध्ये जात आहे आणि माझी बॉडी खूप क्लीन झाली आहे. त्यानंतर ते नारळ आपल्याला अर्पण करायचं आहे है ना, जिथे होलिका दहन होत आहे तिथे तुम्ही अर्पण करून द्या, म्हणजे ते पण जळून जाईल, तुमची निगेटिव्हिटी दूर जाईल, तुमचा औरा फील्ड हा पॉझिटिव्ह होणार. कारण आपण काय करताय, आपण करत तर आहे उपाय, पण परत दुसऱ्या दिवशी निगेटिव्हिटीचे शिकार होत आहे. तुम्ही हाच उपाय दर अमावस्येला सुद्धा करू शकता. हेच नारळ परत जाळून टाकायचं आहे आपल्याला है ना. पण होलिका दहनाच्या दिवशी केलेला उपाय खूप कारागीर असतो. सेकंड, खूप जण म्हणतात घरामध्येच खूप दोष आहे, काय करावं. नारळ घ्यायचं, सात वेळा घरातनं पूर्ण फिरवायचं आणि सरळ दहनामध्ये नंतर टाकून द्यायचं. खूप चांगले रिझल्ट येतील. म्हणून मी सांगत असते की उपाय करा, हिलिंग पॉवर तेवढी ठेवा, मनामध्ये विश्वास ठेवा, नाही तर करायचं म्हणून करू नका है ना. मग आपल्याला होळीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला धुली धुलिवंदनच्या दिवशी ते जे होलिका दहन झालेलं आहे तिथे राख असतं ना खाली, ती खूप शुभ असतं, ती थोडी घरी आणायची, आपल्या घरामध्ये डब्यामध्ये ठेवायची. नेहमी वाटत असेल निगेटिव्हिटी वाटत आहे, घरात कोणी बीमार आहे, तर त्यांना ती विभूती म्हणून द्या, महाराजांचं नाव घेऊन, तुम्ही ज्या गुरूंना मानता त्यांचं नाव घेऊन, आणि ते पाण्यामध्ये टाकून आंघोळ करा, खूप चांगले रिझल्ट येतील. म्हणून सांगत असते की अध्यात्मामध्ये खूप लॉजिकच्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहे, पण भावना आणि श्रद्धा सगळ्यात मोठी गोष्ट आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.